शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज 10 ऑगस्ट 2025ला आपण श्री संजय महानवर साहेब वडापुरीचे आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत. सरांनी जो मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे, लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात फळधारणा अशा आपल्या 500 बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज दिनांक 10 ऑगस्टला आपण जो नारळ लागवडीचा जो व्हिडिओ बनवणार आहोत, यामध्ये बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ नारळ आहे, ज्या महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. क्रॉस पॉलिनेशन, खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे श्री संजय महानवर साहेब वडापुरीचे, तर ह्याच्या आधी सरांनी आपल्याकडनं गेल्या वर्षी नारळ आणि 2000 आंबा डबल बाटा लावलेला आहे. आज जी बिजवडीसाठी सातव साहेबांची गाडी भरतोय, त्या गाडीमध्ये कनेक्ट माल अशा प्रकारे शेअरिंगवरती दिला जातो. महाराष्ट्रात असं सर्व ठिकाणी रोपं घरपोच येतात. रोप आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 1200 रुपयाने घरपोच होते. जो नारळ आपला 60 किलोच्या बॅगमधला 2.5 वर्षाचं रोप आहे, जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतं, 1.5 वर्षातच फळधारणा चालू होते. ह्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर श्री गोवर्धन मुंडे काका परळी वैजनाथमधले काकांनी 700 नारळ लावलेला आहे. नारळ चालू झालेला आहे 1.5 वर्षातच. कनेरवाडीमध्ये हे नारळ शेती आपल्याला पाहता येईल. त्याचबरोबर श्री शिरकांडे साहेब दिघंची कृषी सेवा केंद्र दुकान आहे, तिन्ही पण नारळ शेती जीवन शिरकांडे म्हणून आहेत, तिन्ही पण नारळ शेती केली होती, तर 1.5च वर्षात उत्पादन चालू झालेलं आहे.
अरे.
नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारे ह्या जातीचं जे नारळ लोडिंग चालू आहे, बघू शकतोय आपण.
इथं नारळ भरायला चालू आहे.
बुटकी लोटन जर म्हटलं तर जमिनीपासून फळधारणा चालू होत्या.
सांगितलं त्याला 20 नारळ टाकून येतो म्हणून.
ही जी आता रोपं लोडिंग करतोय आपण, ही 2.5 वर्षाची रोपं बघू शकताय. आता जे रोप लोडिंग होत आहे श्री संजय महानवर साहेब, मलेशियन डॉर्फ व्हरायटी आहे. नारळामध्ये 400-450 मिली पाणी आणि 1200 रुपयानं घरपोच रोप येते. लागवड अंतर आपण बांधाला 15 फूट करू शकतो. बगीचा लावायचा असेल साहेब, ते जरा खाली टाकलं तर बरं होईल.
कशाला?
ते रोप खाली घ्या सांगतो, लईच हवेवरती गेले. पाटील बघा ते
नाही, असू दे, बांधायचं त्याला.
बघू शकतो आपण.
पाणी नाही इथं, असं बांधायचं असं काय झालं त्याला? मग तिथे वरती पाणी घालायचं, बांधायचं.
आता ही जी नारळाची जात आहे, डॉर्फ व्हरायटी आहे, जमिनीपासून फळधारणा चालू होते. मी श्री गोवर्धन मुंडे काकांना परळी वैजनाथमध्ये कनेरवाडी गाव आहे, त्यावेळी त्यांना 3000 आंबा आणि नारळ जो आहे तो 700 दिलेला आहे आणि 1.5च वर्षात नारळ चालू झालेला आहे. आता नारळ आपण शारफळ खारफळ दलदलीत जमिनीमध्ये जर बघितला तर कुठल्याही जमिनीत येणारं पीक आहे. त्याचबरोबर या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा चालू होत्या आणि ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी. वार्षिक उत्पादन जे आहे ते सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ.
आणि नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होते. अशा प्रकारची डॉर्फ व्हरायटी आहे. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानाला बिल मिळतं आणि माझे जे कस्टमर रिपीट तेच कस्टमर असतात, कारण रिझल्ट जो असतो, मी स्वतः बेईश ॲग्री आहे आणि महाराष्ट्रात अशा आपल्या ज्या बागा डेव्हलप होत असतात. आता नारळ लागलेली बाग जर त्या भागातील शेतकऱ्यांना बघायची असेल तर सौ प्रेरणा कट्टे मॅडम पोलीस अधिकारी पुण्याला आहेत, गोंदवल्यामध्ये लागवड झालेली आहे. त्याचबरोबर किरकसालमध्ये चाळके साहेब म्हणून आहेत, पोलीस अधिकारी आहेत. तसेच आपल्याला दहिवडी गोंदवले भागात ह्या लागवडी झालेल्या आहेत. श्री नामदेव पवार सर रिटायर्ड शिक्षक आहेत, त्यांची पण दहिवडीमध्ये नारळ लागलेली बाग आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ बघू शकतो आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन, बुकिंगनंतर रोपं घरपोच. अशा प्रकारची ही रोपं खात्रीशीर. 1982ची नर्सरी असल्यामुळं कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. 35 एकरात नर्सरी आहे. बघू शकतो लाईव्ह व्हिडिओ. अशा प्रकारची ही रोपं 1200 रुपयाने पोच होतात. 2.5 वर्षाचं रोप. मागील व्हिडिओमध्ये आपण श्री रंगापुरे सर जे अमितवाड्याचे आहेत त्यांचा लाईव्ह व्हिडिओ बघितलेला. आजचा हा जो लोडिंग चाललेला आहे श्री संजय महानवर साहेब इंदापूर. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं घरपोच येतात. लांजामध्ये 32 एकर नर्सरी आहे. स्वतः बांधलेली कलमं आहेत, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. शेतकरी बंधू, जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबरच नियोजन दिलं जातं आणि बागा डेव्हलप होतात. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ बनवता येतील. आणि आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनॉल धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे देणारी नर्सरी आहे. आपल्याला आता सुरुवात झालेली बाग लाटे खुंटे म्हणून आहे, तिथं पण आपल्याला पाहता येईल. मेरड्यामध्ये पण आपण रोपं दिलेली आहेत, फलटणमध्ये. असे सर्व ठिकाणी आपल्याला लागवडी झालेल्या आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. शेताच्या बांधावरती आपल्याला नारळ लागवड करता येते. हे जे लाईव्ह उदाहरण 16 एकरच्या बॉर्डरला श्री किरण इनामदार म्हणून आहेत, हिंगणगादे गाव विट्यामधलं आता उत्पादन चालू झालेली बाग आहे. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओमध्ये मी नावं घेतोय त्या भागातील शेतकरी ती जाऊन बाग बघू शकतात, एवढी गॅरंटी असते. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. नवशेता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.